और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चोवीस नंबर शाळेसमोरील माता मंदिराजवळचा पुरातन वृक्ष पावसात मुळासकट विजेच्या वाहिनीवर कोसळला. त्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. उल्हासनगर कॅम्प एक मधील चोवीस नंबर शाळेसमोर माता मंदिर आहे. या माता मंदिराच्या इथं पुरातन वृक्ष होता. या वृक्ष सूक्ताच्या फांद्या अग्निशमक दलाने यापूर्वी छाटल्या होत्या. सोमवारी सायंकाळी झालेल्या जोरदार पावसात हा वृक्ष रस्त्याच्या बाजूने कोसळला. त्यामुळे दोन विजेचे खांब ही वाकले. परिणामी वीज पुरवठा खंडित झाला. या घटनेची माहिती स्थानिकांनी माजी भाजप नगरसेवक मीना कौर, अजित सिंग लबाना यांना दिली. यांनी तात्काळ अग्निशमन दलाला बोलावून वृक्ष हटवण्याचं काम सुरू केलं. वृक्ष हटवून झाल्यावर महावितरण मार्फत वाकलेले खांब सरळ करून वाहिन्या जोडण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे काही काळाकरिता रस्ते वाहतूक थांबवण्यात आली होती. उद्या सकाळपर्यंत महावितरणचा वीज पुरवठा सुरळीत होण्याची आशंका व्यक्त केली जाते.
ये चौबीस स्कूल के सामने माता का मंदिर है, जय अम्बे माता मंदिर है। और आठ बजे यहाँ पर ये घटना हुई है। एक बड़ा सौ साल का जूना झाड़ था, इसको दो टाइम पहले फायर वालों ने काटा गया है पूरा छट के, पर ये बहुत लंबा खड़ा हुआ था कि फायर वालों को पहले भी बोला गया था ये काट के ले लो तो ये दुर्घटना नहीं होगी, पर उन्होंने बोला ये पेड़ काटना हमारा एकदम जड़ से अलाउड नहीं है, इसके लिए गिरेगा तो हम लोग काटेंगे। तो ये आज आठ बजे पेड़ गिर गया है और वार्ड वालों ने, हमारे वार्ड में ये पेड़ आता है, जमनू पुसवानी, मेरा अजीत सिंह लबाना, पब्लिक ने फोन किया, फटाफट यहाँ पर फायर भी आई है और सभी काम पे लगे हैं, तो काम चालू है इसके लिए।
लाइट के कितने पोल गिरे?
दो पोल यहाँ पर पूरे दो पोल बेंड हो गए, अभी लाइट वाले भी हैं वो काम कर रहे हैं।
लाइट कब तक आएगी? लाइट वाले पता है?
अभी वो लाइट वालों को बोला गया है, अभी तो वायर काटी है तो उन्होंने देखते हैं वो जेंट करके क्या टाइम देते हैं, वो दिया नहीं है टाइम।
ही सदर जे घटना आहे, आज संध्याकाळी आठ वाजता हे शेकडो वर्ष पु- जुनं जे आ- वडाचं झाड आहे, हे जय अंबे माता मंदिर चोवीस कुल येथे स्थित असताना आज जो काही पाऊस दिवसभर जो काही अ, पाऊस झाला आहे त्याच्यामध्ये हा उन्मळून पडलेला आहे आणि सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्याबद्दल अ, नक्कीच आम्ही देवाच्या इथे झाड असल्यामुळे त्या देवाचा आम्ही आभार मानतो. परंतु याच्या आधीही त्या झाडाचे दोनदा जे आहे ते कटिंग फायर ब्रिगेडवाल्यांनी केली होती आणि त्यांना स्थानिक नगरसेवक असतील किंवा इथले जे लोक आहेत त्यांनी त्यांना विनंती केली होती की ते याला जे आहे ते पूर्णपणे काढण्यात यावे, परंतु काही कारणास्तव ते काढण्यात आले नाही आणि आज हे अशा प्रकारची घटना इथे झालेली आहे.
या संदर्भात काय माहिती भेटते?
ऍक्च्युली हे जे झाड आहे त्याचा जो भाग आहे हा पूर्णपणे जो दोन पोल आहेत त्याच्या वायरीवरती पडलाय आणि त्याचा भार हा एवढा होता की दोन जे पोल आहेत लाईटेचे ते पूर्णपणे उन्मळून पैसे पडलेले आहेत. त्यामुळे अ, अ, सन्माननीय नगरसेवकांनी त्यांनाही च- चर्चा केल्यानंतर असं कळतंय की अजून तरी रात्रभर तरी लाईट येणार नाही, परंतु एम एस सी बी वाले जे आहेत ते त्यांच्या परीने पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच महानगरपालिकेचे कर्मचारी पूर्ण प- अ, पूर्ण ताकदीने आणि पूर्णपणे प्रयत्न घेत आहेत. त्याबद्दल त्यांचे त्यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.